अ, Dindori तालुक्यातील Manmad शहरात आलो आहे. इथले भाजप जिल्हा उपाध्यक्ष आणि डॉक्टर, वकील, व्यापारी या लोकांची आपण हे विचार करणं अ, करण्यासाठी आलो की बा या अ, Dindori मतदारसंघात निवडून कोण येईल, तसं एक्झिट पोल घेण्यासाठी आपण इथे आलो आहे. तर आपल्याशी डॉक्टर कुलथे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. डॉक्टर साहेब, काय सांगाल, आज आपण अ, Dindori लोकसभेच्या अ, इथं राहता, यानंतर मोदी येणार का काँग्रेस येणार, काय सांगाल?
आता प्रथमतः मी जय महाराष्ट्र या चॅनलचे आभार मानतो का त्यांनी हा जो पोल हे केलेला आहे त्याबद्दल प्रथमतः त्यांचे आभार. तर Dindori मतदारसंघामधून डॉक्टर भारतीताई पवार याच आघाडीने निवडून येतील. त्याचं कारण गेल्या पाच वर्षात त्यांनी कोरोना पिरियडमध्ये किंवा इतर या का काळामध्ये भरपूर कामं Dindori मतदारसंघात केलेली आहे आणि या सर्वांना कारणीभूत म्हणजे आपले देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर भारतीताई पवार यांनी चांगलं काम केलेलं आहे. त्यामुळे आणि माझाही जनसामान्यामध्ये बराचसा जनसंपर्क असल्यामुळे मी सुद्धा थोडीशी माझ्या रुग्णांशी किंवा कामगार वर्गाशी किंवा व्यापाऱ्यांशी चर्चा करत असतो. तर Dindori मतदारसंघातून शेतकरी वर्ग म्हणा, व्यापारी वर्ग म्हणा, कामगार वर्ग म्हणा, हा गेल्या पाच वर्षामध्ये फार आनंदी आहे. कारण गरिबांना कोरोना काळामध्ये त्यांना भरपूर अन्न, औषधोपचार, त्यानंतर कोरोनानंतर व्हॅक्सिन उपलब्ध झाल्यामुळे Dindori मतदारसंघात भारतीताईंच्याबद्दल ह्या
स सगळ्यात डॉक्टर साहेब, मग ऐका ना, हे बरोबर तुमचं म्हणणं आहे, आम्हाला मान्य आहे, पण या मतदारसंघात आता सध्या भगरे सर पण आहे आणि भारतीय पण आहे, पण आज लोकांचा जो कल आहे का बा जेणेकरून कांद्याच्या प्रश्नावर जो प्र- विषय पेटला होता त्यामुळे एक्झिट पोलला भगरे सर दाखवत आहे आणि आत्ता आपण बोलतोय का बा भारतीयांनी काम केलंय, याच्याबद्दल आम्हाला माहिती द्या.
आता कांद्याच्या बाबतीत विरोधी पक्षाने एक राजकारण केलेलं आहे. मोदी सरकारने जे कांद्याच्या संदर्भात निर्णय घेतलेले ते देशाचे हिताचे असल्यामुळे Dindori मतदारसंघामध्ये फक्त आणि फक्त भारतीताई पवार ह्या आघाडीने निवडून येतील एवढी मला पूर्ण खात्री आहे.
शंभर टक्के.
शंभर टक्केने एकशे एक टक्के खात्री आहे. आणि परत भारतामध्ये सुद्धा मोदी हे चारशे सात सीटाच्या वर हे जाणार आहेत.
भाऊ, काय सांगाल आपण, आज एक्झिट पोलमध्ये आपलं स्वागत आहे, काय सांगाल यानंतर देशामध्ये मोदी का हे?
जय महाराष्ट्र चॅनलने आज जे आमचं मत जाणून घेतलं, लोकसभेमध्ये कोण निवडून येणार, इथलचा कौल काहींनी त्या ठिकाणी सर्वे केला असेल, परंतु आम्ही प्रॅक्टिकल याच्यामध्ये काम केलेलं आहे. मी भारतीय जनता पार्टीचा निवडणूक प्रमुख म्हणून काम केलं आहे आणि पूर्ण मला विश्वास आहे की डॉक्टर भारतीताई पवार या ठिकाणी प्रचंड मताधिक्याने तर निवडून येणारच आहे. नरेंद्रजी मोदी हे चारशे पार जी भारतीय जनता पार्टीने जी घोषणा केली होती आणि जो प्लॅन केला होता, जो कार्यकर्त्यांच्या बळावर हे सर्व झालं, तर कार्यकर्ता एकजुटीने त्या ठिकाणी उभा राहिला आणि निश्चित भारतीताई पवार प्रचंड मताधिक्याने निवडून येणारच आहे. या मतदारसंघात कांद्याविषयी मोठा गैरसमज केला होता, परंतु शेवटच्या चार पाच दिवसामध्ये तो गैरसमज आम्ही दूर केलेला आहे. या ठिकाणी काही चार पाचशे रुपये किलो, चार पाचशे रुपये टनाने काही माल गेलेला नाही आहे किंवा क्विंटलने. हा,
बरं भाऊ, ठीक आहे, मान्य आहे, विषय तो नाही, कांद्याचा तर प्रश्न होताच, मात्र आज आपली कुर्ला गाडी ती पण पळवून दिली असे आरोप त्यांच्यावर सगळ्याकडून या इलेक्शनमध्ये झाले, त्याबद्दल काय सांगाल?
कुर्ला जरी गेली, अनेक गाड्या या ठिकाणी येऊन राहिल्या आणि
इथले लोक बेरोजगार बेरोजगार झाले असं सगळा नाशिक जिल्ह्याची ओळख आपले कुर्ला Manmad म्हणल्यावर फार मोठी.
इथून या महिन्यात म्हणजे आचारसंहितेचं बंधन होतं, नाही तर कुर्लाच्या वेळेमध्ये Nandgaon ते देवळाली दरम्यान मेमो ट्रेन ही चालणार आहे आणि त्याचा निश्चित इथलचे जे काही विद्यार्थी असेल, जे काही कामगार असतील, तरुण वर्ग असेल, या सर्वांना निश्चित फायदा होईल. मोठ्या प्रमाणात जे नाशिकला अपडाऊन करतात या सर्व प्रवासी वर्गाला त्या ठिकाणी
बरं ठीक आहे, एक वेळेस एक वेळेस जर समजा परत मोदी सरकार परत आले तर ही गाडी तुम्ही चालू कराल का परत?
ही गाडी मोदी सरकार तर येणारच आहे, परंतु हा सर्व प्लॅन अगोदरच ठरला होता.
नाही, पण ह्या गाड्या बंद झाल्या त्याच्यामुळे लोक इथं नावं ठेवते आपल्याला भाजपला.
नाही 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 बंद नाही झाल्या, यामध्ये उत्पन्न कमी व्हायला लागलं.
इथं कुर्ला बंद झाली, शटल बंद झाली, सगळ्या गाड्या बंद झाल्या असं त्यांचा आरोप आहे सगळ्या.
आत आता नवीन नवीन गाड्या येऊन राहिलेल्या आहे आणि नवीन कन्सेप्ट आहे.
नवीन नाही, ही गाडी बंद झाली याबद्दल काय सांगाल?
शटल पॅसेंजर ऐवजी तुम्हाला माहित आहे का, मेमो गाडी ही चार वेळेस येते जाते.
बरं,
सकाळ मेमो जी ट्रेन चालू झालेली आहे, नाशिकहून यायला सुद्धा सकाळी साडेसातला नाशिक स्टेशनहून फार सोयीने Manmad ला पावणे पावणे नऊच्या दरम्यान जो काही तिकडचा वर्ग इथं अपडाऊन करतो, या सर्वांच्या सोयीने झालेलं. त्याच पद्धतीने इथे इथून सकाळी सुरू होणार आहे.
Manmad ला Manmad ला एफ सी आहे, एल आय सीचं ऑफिस आहे, रेल्वे सगळ्यात मोठे आहे, काही लोक नाशिकहून अपडाऊन करतात. एक तर Manmad ला पाण्याचा प्रश्न फार गंभीर आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, पाण्याचा प्रश्न हा गंभीर आहे. पाण्या पाण्याचा पा नाही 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 लोकांचा गैरसमज नाही.
भारतीय पाच वर्ष तिथं आलं नाही, लोकांना असं लोकांचा गैरसमज झालाय.
आतापर्यंतच्या खासदारांमध्ये जर सर्वात जास्त कोणी खासदार आला असेल तर त्या भारतीताई पवार आल्या आणि त्यांनी सुर पहिल्या वर्षातच सत्तर कोटीचे कामं दिले. त्यानंतर ताईंचं
आपलं म्हणणं आहे का पाणी प्रश्न सुटला?
पाणी प्रश्न निश्चित मार्गी लागला. लवकरच दोन महिन्यामध्ये तुम्हाला दोन ते अडीच महिन्यात दिवाळीच्या अगोदर तुम्हाला नळाने पाणी येणार आहे. त्या ठिकाणी शंभर टक्के पाणी प्रश्न हा सुटलेला आहे आणि रेल्वेचा सुद्धा प्रश्न सुटलेला आहे. ती ऑर्डर झालेली आहे, लवकरच गाड्या चालणार आहे.
आपल्याशी काय व्यापारी, मेडिकल असोसिएशनचे व्यापारी, काय सांगाल?
नमस्कार, संतोष लुणावत बोलतोय मी व्यापारी वर्गातून. जय महाराष्ट्र चॅनलचे खरोखर आभार आहे. आणि मुद्दा हा आहे की इथे भारतीताई यायचं एक एकमेव कारण हे आहे की नरेंद्र मोदी साहेबांची जी सभा झाली ती निर्णायक सभा आहे. त्यांनी सर्व मुद्द्यांना व्यवस्थित हात घातला.
दि- दिंडोरीमध्ये दिंडोरीमध्ये ज्या आज भारतीताई पवार उमेदवार आहे, आज असं दाखवतं की चित्र का भगरे सर पुढे चालतंय आणि एक्झिट पोल असं दाखवतंय, पण त्याबद्दल आपल्याला प्रश्न करायचा आहे.
मुंगेरीलाल के हसीन सपने हा शब्द तिथे योग्य ठरतो.
मुंगेरीलाल की हसीन.